मी स्वतः 14 मे 64ला इकडं आलो. त्यावेळेस आपल्या बीडमधले काही थोडे लोक आणि नगर तालुक्यातले काही थोडे लोक इथं आमच्या आधी आलेले होते. परंतु ते असे पहिल्यांदा येताना मजुरीसाठीच आलेले होते आणि मी येताना नोकरीसाठीच आलो होतो. म्हणजे नोकरी लागली म्हणूनच आलेलो आहे. आल्यानंतर पहिले बरेच दिवस गेले. तेव्हा साधारणतः जे दुष्काळी वर्ष होतं 71, त्या 71ला आमच्या काही मंडळींनी, म्हणजे त्याच्यात काही शिक्षक लोक होते, त्यांनी त्या विठ्ठल मंदिराच्या समोर होम चालू केला देवीचा, परंतु मंदिर नव्हतं. मग अशी कल्पना आम्ही मांडली की आपण मंदिर करायला पाहिजे, देवीच्या नावाने इथं मंदिर पाहिजे आणि हे देवीचं मूळ स्थान आहे ते याचं आहे माहूरचं. तेव्हा ते ठरल्यानंतर आम्ही या मंदिराची स्थापना करायची ठरवलं. आम्ही आणि बरेच लोक होते, तोपर्यंत बरेच लोक आणखीनही आलेले होते. आणि हे मंदिराची स्थापना आम्ही 72 साली केली. सुरुवातीला फार छोटंसं आपलं पत्र्याचं मंदिर होतं आणि त्यानंतर आम्ही हे मंदिर मोठं करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला हे आत्तापर्यंत आलेलं स्वरूप आहे. बाकीची जी मंडळी आली ती 72चा दुष्काळ तिकडं पडला म्हणून इकडं जनावरं पोसण्यासाठी आली होती. बरेचसे जनावरं पायी हाकीत नगरहून त्यांनी इथं आणलेली होती आणि ते जनावरं जपण्यासाठी इथं ते उल्हासनगर आले, ती इकडंच राहिली. आणि त्यावेळेस मंदिराची गरज भासली आम्हाला. जे लोक 72ला आम्ही आलेले होतो त्याच्यातले बरेच लोकांना दसऱ्याला मोठा देवीला जाता येत नव्हतं. त्यावेळेस मुलाच्या परीक्षा वगैरे असायच्या आणि त्या परीक्षामुळे त्यांना जाता येत नव्हतं शाळेमुळं. म्हणून असा विचार आला की इथंच देवीच्या मंदिराची स्थापना करूया. आणि त्यावेळेस ज्यावेळेस पहिल्याने होम चालू केला त्यावेळेस आमच्याकडे काही शिक्षक मंडळी होती, जसे घोडके सर होते, पालवे सर होते, दहिफळे सर होते, असे अनेक लोक, आमचे भगवान खेडकर, नाथाभाऊ खेडकर, हे असे बरेच लोक आम्ही एकत्र येऊन ह्या मंदिराची स्थापना केली. मंदिरात उभारायचं, पण ते कसं उभारायचं, आम्ही सगळं लोकवर्गणीतून हे उभं केलं. लोकवर्गणी म्हणजे थोडी थोडी जमा करून मंदिराचं काम करायला सुरुवात केली. सुरुवातीचा कार्यक्रम फक्त आम्ही 300 रुपयात केलेला आहे.
मोहटादेवी माता की जय. मी विक्रम बोडखे, जगदंबा मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट सचिव. या ठिकाणी 1972पासून या परिसरात आमचे जे दुष्काळग्रस्त आणि नोकरीच्या निमित्ताने आलेले जे काही ज्येष्ठ मंडळी होती त्यांनी या ठिकाणी या मंदिराची स्थापना केली. आज या मंदिराच्या वतीने या ठिकाणी हे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे सभागृह हे दुमजली सभागृह मोठ्या बांधलेलं आहे. त्याचबरोबर मुंडे साहेबांचा अर्धाकृती पुतळासुद्धा या ठिकाणी आपण तयार केलेला आहे, त्याची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर या हजारो लोक या नवरात्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात भक्तिभावाने या ठिकाणी श्रद्धेने जमा होतात आणि हा नवरात्र उत्सव जो 300 रुपयापासून स्थापन सुरू झाला तो आज वर्षाला जवळपास 10 लाख रुपये त्याचा एका नवरात्राचा खर्च येतो. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी हा उत्सव मोठा धूमधडाक्यामध्ये भक्तिभावाने आणि श्रद्धेने मराठवाडा नगर आणि या भागातील जे रेणुका मातेला आणि मोहटा देवीला मानणारे भक्तगण आहेत त्यांच्या श्रद्धेतून हा साजरा केला जातो. या ठिकाणी 9 दिवस अतिशय समाज प्रबोधन करणारे, महिलांना, लहान मुलांना असे समाज प्रबोधन करणारे व्याख्यानं, कार्यक्रम, महिलांच्या आवडीचे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात आणि धार्मिक कार्यक्रमाबरोबर या ठिकाणी समाज प्रबोधन करणं हाही उद्देश या ठिकाणी आम्ही पार पाडतो. अशा पद्धतीने गेले अनेक वर्ष, 53 वर्ष हे आहे, या ठिकाणी हे नवरात्र उत्सव अतिशय भक्तिभावाने आणि श्रद्धेने पार पाडला जातो. जय माताजी.
माझे नाव तुकाराम म्हातारदेव पालवे. मी शिक्षक म्हणून इथं 71-72ला आलेलो आहे आणि त्याच वेळेस त्या परिसरातील म्हणजे आजचा अहिल्यानगर, यापूर्वीचा अहमदनगर, नगर तालुका, नगर जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यातील बरेचसे लोक नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त, मजुरीनिमित्त या भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहत होते. आणि ते राहत असताना इथून एक धार्मिक भावना म्हणून मोठा देवीला इथून लोक जायचे. जायला त्यावेळेस माळशेज घाटसुद्धा अस्तित्वात नव्हतं. रेल्वेने पुण्यापर्यंत जावं लागायचं, तिथून परत ST धरून जावं लागायचं आणि ते सर्वांना शक्य होत नसायचं किंवा अनेक अडचणी यायच्या. मग ह्या सर्व परिसरातील लोकांनी विचार केला की आपण जर इथं देवीची स्थापना जर केली तर आपल्याला जायचे कष्ट वाचतील, 2 रुपये वाचतील. आणि अशा सर्वांच्या विचाराने आता आमचे ज्येष्ठ सिनियर जे आहेत भाऊराव शिरसाट, जे आता अस्तित्वात नाहीत, एकनाथ खेडकर, भगवान खेडकर, घोडके सर आहेत ते पण आता इथं नाहीत सध्या, आणि दहिफळे, नामदेव दहिफळे, असे सर्व एकत्र आले. आणि मग म्हणले आपण इथं मंदिर स्थापन करायचं म्हणजे दक्षिणा म्हणजे वर्गणी जरी म्हटलं 1 रुपया जरी दिला, 1.25 रुपया, तर त्या टायमाला स्वस्तामध्ये खूप वाटायचं की एखादा स्वखुशीने जर 1 रुपया 1.25 रुपया दिला तर त्याचं म्हणजे अभिनंदन वाटायचं की आपल्या देवीसाठी काहीतरी पैसे जमतात. आणि असं करून काही दिवस फोटो ठेवून आम्ही म्हणजे मंदिराचं होम वगैरे केले. आणि नंतर मग इथं ही जागा विकत घेतली, म्हणजे आहे सरकारी जागा पण ती जे स्थानिक बसलेले होते त्यांच्याकडनं. आणि मग ह्या लोकवर्गणीतनं त्या टायमाला 100 रुपये, 50 रुपये, 25 रुपये जे देतील, सोसायटी होती, पैसा कमी होता आणि सर्व कष्टकरी लोक या ठिकाणी राहत होते. त्यामुळं ह्या सर्वांच्या सहभागातून मग हे मंदिर उभं राहिलं. पूर्वी पत्र्याचंच केलेलं होतं, पत्र्याचं शेड होतं. आणि कालांतराने मग जसजसे पैशाची जमाजमाव झालेली आहे, ह्या सुरुवातीला तर मग ह्या 10-5 लोकांनीच स्वतः त्यात आर्थिक हातभार लावलेला होता. आणि मग कालांतराने मग मंदिर स्लॅबचं केलं, शिखर झालं आणि लोकांना जाण्यायेण्याचा त्रास जो आहे तो वाचलेला आहे. आणि मग 72ला ह्या चांगल्या रूपामध्ये मंदिर उभं राहिलेलं आहे.